आज नवीन आमचा हेअरस्टाईल शिकलो, नाही तर तो असता फिरवतो.
हे असतात आमच्या ह्या मॅडम असतात.
या मॅडम
मग गेला काही दोन दिवस गायब हो आम्ही सध्या.
वरती होत परीक्षा चालू आहे त्याची.
बंद कर, बंद कर. अच्छा बरोबर आहे.
हम्म.
उद्या किती वाजता बाहेर
एका पुरा नाही होतो म्हणून ह्या बांधलं, रशी बांधली.
मी लॉंगच एक कोणाला दिलंय मग?
माझं एक
शौर्य खेळताना.
मित्रांनो हे आहे आर्ट आणि तुम्हाला आता आर्टिस्ट दाखवतो. ही आहे प्रियंका आणि हिने मेकअप आणि साडी नेसवली आहे. आणि म छाया मावशी असते ती कायम केस केसासाठी असते. आणि ही रिया आली आहे आज. आजचे जे केस बनवले आहेत म्हणजे काय म्हणतात ते केशभूषा, ती रियाने केली आहे.
ते मी बोलत पाठवतो रिया तू पण या.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो आमचा होळीचा कार्यक्रम अगदी सुंदर चालू आहे आणि पहिल्या व्हिडिओला तुम्ही तर खूप छान प्रतिसाद दिला. आता आपण आज या व्हिडिओमध्ये मांड कसा उभा केला जातो ते पाहणार आहोत. तोपर्यंत मी कसा दिसतोय, माझा लुक कसा दिसतोय तो तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा. सो आता आपण डायरेक्ट जातोय मांडावरती आणि मांडावरती घुमट वाद्य केलं जातं तेही आपल्या नाट्यसंगीतावर आणि खूप चाकरमाने वगैरे आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मांड मांड कसा उभा केला जातो आणि घुमट वाद्य कसं केलं जातं आणि कोळीण ॲक्च्युअल कशी नाचते, म्हणजे तुम्ही पहिल्या व्हिडिओ तुम्ही बघितला आहे, परंतु मांडावरती कोळीण कशी नाचते ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. आता आपण आलो आहोत मांडावरती आणि या चव्हाट्याचं दर्शन घेऊया आणि इकडे नाचण्यासाठी आता उभं राहूया. आणि सगळे आपले ग्रामस्थ, आज दक्षिणवाडची रात्र आहे त्याच्यामुळे दक्षिणवाडकरी जे आहेत त्यांची आज मेजॉरिटी इकडे जास्त दिसेल. आणि इकडे आहेत घुमट वाद्य जे आहे आपल्या नाट्यसंगीत असतं त्याच्यावरती वाजवलं जातं. वेणी दिली आहे आपले मंदा मावशीने, राजू आहे तो आपल्याला वेणी घालतो. असं वेणी म्हणा किंवा हार म्हणा, गजरे म्हणा हे देत असतात. आणि मी कसा दिसतोय ते तुम्ही नक्की सांगा.
फुलला निशिगंध नाचतो गोपीजन वृंद वाजवी पावा गोविंद वाजवी पावा गोविंद वाजवी पावा गोविंद वाजवी पावा गोविंद वाजवी पावा गोविंद. पैंजण ऋण झुणती मेखला कटिवर किणती मेखला कटिवर किणती किणती मेखला कटिवर किणती वाहते यमुना जळ धुंद वाहते यमुना जळ धुंद वाजवी पावा गोविंद वाजवी पावा गोविंद वाजवी पावा गोविंद. झुळझुळतो फुलांचा सुगंध दरवळतो वारा झुळझुळतो फुलांचा सुगंध दरवळतो सांडतो भरुनी आनंद सांडतो भरुनी आनंद पावा गो वाजवी पावा गोविंद वाजवी पावा गोविंद. धरुनिया फेर हरी भवती, धरुनिया फेर हरी भवती, गोजिरा गोपी गुण गुणती, गोजिरा गोपी गुण गुणती. आगळा रासाचा कंद, आगळा रासाचा कंद, वाजवी पावा गोविंद, वाजवी पावा गोविंद, वाजवी पावा गोविंद. करदाते चांदणे मधुबनी फुलला गंध, वाजवी पावा वाजवी पावा गोविंद, वाजवी पावा गोविंद, वाजवी पावा गोविंद, वाजवी पावा गोविंद. पावा गोविंद वाजवी पावा गोविंद. पैंजण गुण गुणती मेखला कटिवर किणकिणती, मेखला कटिवर किणकिणती, वाहते यमुना जळ धुंद, वाहते यमुना जळ धुंद, वाजवी पावा गोविंद, वाजवी पावा गोविंद, वाजवी पावा गोविंद. श्री राम श्री राम हरे श्री राम प्रभो ऐकती, हरे श्री राम प्रभो ऐकती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. कुमार दोघे एक वयाचे, सजीव पुतळे रघुरायाचे. कुमार दोघे एक वयाचे, सजीव पुतळे रघुरायाचे.
पुत्र सांगती चरित पित्याचे, पुत्र सांगती चरित पित्याचे, ज्योतिने तेजाची आरती कुशलव रामायण गाती कुशलव. राजसमुद्रा वेशमुनीचे, राजसमुद्रा वेशमुनीचे, गंधर्व ते तपोवनीचे, गंधर्व ते तपोवनीचे, वाल्मिकीच्या भावमनीचे, वाल्मिकीच्या भावमनीचे, मानवी रूपे आकारती कुशलव रामायण गाती कुशलव रामायण गाती.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मांड कसा उभा केला जातो आणि नाट्यसंगीतावर घुमट कसं वाजवलं जातं आणि कोळीचा नाच या चव्हाट्यावरचा तुम्ही बघितलं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणे आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं. कमेंट करून नक्की सांगा नाच कसा होता आणि आपला मेकअप आणि लुक कसा होता. आणि आत्ता याच्यानंतर थाप बंद झाल्याच्यानंतर प्रत्येक वाड्याचे सांस्कृतिक कार्यक्रम असतात, ते स्टेजवरती साजरे केले जातात आणि सगळे आता कार्यक्रमासाठी थांबले.